शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांनी शेतीसाठी घेतलेल्या कर्ज वसुलीला एका वर्षाची स्थगिती. सहकारी कर्जाचं पुनर्गठन करण्याचे आदेश. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांनी शेतीसाठी घेतलेल्या कर्ज वसुलीला एका वर्षाची स्थगिती. सहकारी कर्जाचं पुनर्गठन करण्याचे आदेश. पालघरच्या निवडणूक प्रचारामध्ये महायुतीच्या नेत्यांकडून एकमेकांचं वस्त्रहरण. अहंकारामुळे रावणाची लंका जळाली, शिंदेंचा चिमटा. तर लंका जाळतो म्हणणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा, फडणवीसांचा टोला. मालवणमध्ये निवडणुकीआधी भाजपकडून पैसे वाटप, शिंदेच्या शिवसेनेच्या निलेश राणेंचा आरोप. पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांसह निलेश राणे भाजप कार्यकर्त्याच्या घरी दाखल. सिंधुदुर्गात भाजप आणि शिवसेनेमध्ये जोरदार धुमशान. भाजप नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा परब यांनी खोटं ओबीसी प्रमाणपत्र जोडलं, निलेश राणेंचा आरोप, तर परब यांचाही प्रत्युत्तर. आयआयटी बॉम्बेच्या नावावरून राजकीय कलगीतुरा. मुंबई गुजरातला जोडण्याचा डाव, ट्विटद्वारे राज ठाकरेंचा आरोप, तर आयआयटीचं नाव मुंबई करण्यासाठी केंद्राला प्रस्ताव, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती.